नमस्कार, कळमनुरीचा नवोदयवाला शालेय स्पर्धा परीक्षा स्पेशालिस्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची बातमी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी घेऊन आलो. विद्यार्थ्यांनो, भारतातली एकमेव अशी एक्झाम होती, परीक्षा होती की त्या परीक्षेचे मार्क विद्यार्थ्यांना कळत नव्हते आणि अनेक वर्षांचा जो काही लढा होता, विद्यार्थ्यांनी पालकांनी अनेक निवेदने या ठिकाणी दिले होते आणि कित्येक वर्षानंतर आज आपण बघतोय की नवोदयच्या शैक्षणिक इतिहासातला सर्वात मोठा क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिळाला की या वर्षीपासून सर्व विद्यार्थ्यांचे मार्क, परीक्षेचे मार्क त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत, म्हणजे बघायला मिळणार आहेत. आपण बघितलं असेल MPSC, UPSC सारख्या सर्व परीक्षांचे विद्यार्थ्यांचे मार्क कळत होते, परंतु नवोदयच्या परीक्षेचे विद्यार्थ्यांचे गुणपत्रिका किंवा कुठलंही त्याच्यामध्ये किती मार्क मिळाले, विषयानुसार किती मार्क मिळाले असं कुठेही त्या ठिकाणी आपल्याला मिळत नव्हतं बघायला. परंतु यावर्षी शासनाने निर्णय घेतला, त्याबद्दल शासनाचे खूप खूप आभारी आहोत आणि सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तुम्ही बघत आहात विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर की बघा, मी या ठिकाणी तुम्हाला मी निकाल कसा बघायचा, एक लिंक आहे, लिंक आलेली आहे. त्या लिंकनुसार आपण जर बघितलं की आपला जो हॉल तिकीट नंबर आहे त्या सीट नंबरनुसार आपण या ठिकाणी बघा. आता आपण मी बघूया की आपण कशा पद्धतीनं मार्क तुम्हाला बघायचे आहेत. आता आपल्या क्लासेसची विद्यार्थिनी, जी की विद्यार्थिनी भक्ती विजयकुमार ढाकरे, हिंगोली जिल्ह्यातून एक नंबर म्हणजे फर्स्ट सर्वप्रथम विद्यार्थिनी आहे. तिला 96.25 मार्क एवढे मिळाले होते आणि त्यासोबतच मार्क तर कळणारच आहेत, प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफसुद्धा या ठिकाणी यावर्षीपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. की बघा, आता हिंगोली जिल्ह्यातली सर्वप्रथम आलेली विद्यार्थिनी भक्ती विजयकुमार ढाकरे हिचा या ठिकाणी आपण बघूया रोल नंबर. बघा, तिचा रोल नंबर या ठिकाणी मी टाकून बघतोय, 2224102. त्यानंतर आपण घेऊ date of birth. Date of birth बघा 25. अशा पद्धतीने तुम्ही तिचा रोल नंबर, तुमचा स्वतःचा रोल नंबर त्या ठिकाणी टाकू शकता. 25/2 आहे, 2 आणि 2014. चेक रिझल्टवर क्लिक करा. बघा, अशा पद्धतीने रिझल्ट मिळतो तुम्हाला बघायला. बघा, ही आपल्या क्लासेसची विद्यार्थिनी आहे आणि आम्हाला तुम्हाला सर्वांना सांगण्यासाठी खूप आनंद होतो की हिंगोली जिल्ह्यातून सर्वप्रथम आलेली विद्यार्थिनी. बघा, या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर, पूर्ण नाव विजयकुमार, अर्बन शहरी, या ठिकाणी बघा ST category, जन्मतारीख. बघा, हे विषयानुसार मार्क बघा, कॅल्क्युलेशन बघा, मार्क लिस्ट बघा मुलांनो. बघा, मेंटल ॲबिलिटीमध्ये तिला 50 पैकी 50 गुण मिळाले मला. बुद्धिमत्तेमध्ये तिला 50 पैकी 50 आहेत. गणितामध्ये तो आहे बघा 25 पैकी 25. बघा या बघा एक विद्यार्थी मित्रांनो, ही विद्यार्थिनी जी होती यांनी ॲक्युरेट आन्सर की सांगितली होती की फक्त उतार्यात 2 प्रश्न चुकतात आणि अगदी तसाच निकाल तिला बघायला मिळालेला बघा. आणि लँग्वेजमध्ये त्या ठिकाणी बघा 21.25 या ठिकाणी अशा पद्धतीने आणि टोटल 96.25. आणि हिंगोली जिल्ह्याचं शहरी मेरिट जे आहे ते 96.25 वर क्लोज झालेलं आहे बघा मुलांनो. आणि त्यासोबतच प्रत्येक जिल्ह्याची सुद्धा कटऑफ सुद्धा या ठिकाणी या वर्षीपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हिंगोली जिल्ह्याचं शहरी जे मेरिट आहे ते 96.25 वर क्लोज झालेलं आहे. हिंगोली जिल्ह्याचं मेरिट सुद्धा मी तुम्हाला टाकतो, असं प्रत्येक जिल्ह्याचं तुम्हाला मेरिट पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं निकाल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सर्व विद्यार्थ्यांनी आपापले सीट नंबरनुसार नवोदयचा लिंक आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना लिंक पाहिजे त्यांनी आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे 9130168881 या नंबरवर या ठिकाणी मला मॅसेज करा, तुम्हाला लिंकसुद्धा सेंड केली जाणार आहे. आणि आपले जे विद्यार्थी चौथीतून पाचवीत जात आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी मी आवर्जून सांगतोय, ऑनलाईन बॅच सुरू होणार आहे आणि ऑफलाईन अशा दोन्ही बॅचेस आपण या ठिकाणी 1 मे पासून आपल्या सुरुवात होणार आहेत. जर जे कोणी विद्यार्थी असतील जे चौथीतून पाचवीत जाणार आहेत किंवा सातवीतून आठवीत जाणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही बॅचेस आपण सुरुवात केलेल्या आहेत. तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि अगदी या ठिकाणी तुम्हाला नोटिफिकेशन शालेय स्पर्धा परीक्षेत सर्व आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.